नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी वाढणार कापसाचा बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारात आता फेब्रुवारी महिन्यात वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात काय आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. दिवसाला कापसाची आवक जर बघितली तर ही आवक सध्या आपल्याला एक लाख ऐंशी हजार गाठीच्या आसपास दिसत आहे. आवकेचा दबाव आहे आणि मागणी म्हणावी तेवढी नाही, म्हणून सध्या देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा या ठिकाणी दबावात आहे.
पण फेब्रुवारी महिन्याचा जर आपण विचार केला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये कापसाची आवक घटणार आहे, तर दुसरीकडे कापसाची मागणी वाढणार आहे. यामुळे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. यामुळे कापसाच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. या आधारामध्ये कापसाचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के वाढणार आहे आणि या तेजीमध्ये जर कापसाचा बाजारभाव हा या ठिकाणी साडेसात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर सध्या थोडं थांबा, फेब्रुवारी महिन्याची वाट बघा आणि फेब्रुवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव साडेसात हजाराच्या आसपास गेला तर तिथं आपल्या आर्थिक गरजेनुसार कापूस विक्री करा आणि तिथून प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.